अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 1 फेब्रुवारी 2025ला आहे गणेश जयंती. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती येत असते. हिंदू धर्म मान्यतेनुसार कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीच्या आशीर्वादाने केली जाते. म्हणूनच भगवान गणेशाला प्रथम पूजनीय स्थान आहे. माघ महिन्यातील गणेश जयंती विनायक चतुर्थी किंवा गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. तर या दिवशी गणेश जयंती दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा कशी करायची, नैवेद्य काय आणि उपाय काय हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उपाय नक्की बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा, त्यामुळे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल आणि त्यामुळे तुम्हाला केलेल्या उपायाचा फायदा नक्की मिळेल. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जावा, लाईक करत जा, व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, त्यामुळे आम्हालाही खूप बरं वाटेल. गणेश जयंती दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. जसं आपण दिवाळी, दसरा, म्हणजे गणेश जयंती, गणेश चतुर्थीला असे प्रत्येक सणाला आपण लवकर उठून आपल्या ज्या काय पूजा अर्चा करतो तसंच गणेश जयंतीला आपल्याला लवकर उठून पूजा करायची. आपल्या घरामध्ये जसं आपल्या मुलाचा, आपल्या घरातल्या कोणाचा तरी जन्मदिवस असतो, वाढदिवस असतो, तसाच गणपती बाप्पांचा वाढदिवस, जन्मदिवस आपल्याला ह्या दिवशी खूप आनंदानं साजरा करायचा आहे. गणेश जयंती ही साजरी करत असताना आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा घरातील स्वच्छता करून घ्यायची आहे. ज्या कोणाला सवय नसेल लवकर उठायची त्यांनी अगदी पहिल्यांदा सगळे लवकर उठण्याची सवय लावून घ्या. जेवढं तुम्ही लवकर उठून ज्या काय सेवा उपाय कराल तेवढा तुम्हाला त्याचा फायदा होईल. सगळ्यात पहिल्यांदा लवकर उठायचं, आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरचं साफसफाई करायची, सडा रांगोळी करायची. लादी फरशी बसवलेली असेल तर पुसून घ्या, स्वच्छ कापडनं पुसा, पाण्यानं पुसा. त्यानंतर रांगोळी काढा, तुळशी कट्ट्याजवळसुद्धा सडा रांगोळी करा. मुख्य दरवाजाचा हुमरा जो आहे तो गोमूत्र स्वच्छ पुसून घ्यायचा, गोमूत्र आणि हळदीनं हुमऱ्याला लिंपण करायचं. आणि त्यानंतर तुमचे जे मुख्य दरवाजे आहेत त्या दरवाजाच्या दोन्ही दरवाजावरती हळद कुंकू आणि गोमूत्र मिक्स करून स्वस्तिक काढायचं. स्वस्तिकला दोन्ही बाजूला दोन दोन रेषा द्यायच्या, म्हणजे त्या सीमारेषा असतात, आणि मध्ये 4 टिपके द्यायचं. त्यानंतर बघा आपल्या घरातले जी साफसफाई, झाडू मारणे, फरशी पुसणे, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. त्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये भीमसेन कापूर, हळद, गोमूत्र हे सगळं टाकून फरशी पुसून घ्यायची. आणि त्यानंतर तुम्ही स्वच्छ तुमचे जे रोजचे विधी आहेत त्यावरून स्वच्छ आंघोळ करायची, धुतलेले स्वच्छ कपडे घालायचे. का मी सांगते बघा, आपण बाहेर जातो आणि बाहेरून आल्यानंतर जी आपण कपडे घातलेले असतात ती काढून आपण घडी घालून ठेवतो, कारण 10 मिनिटासाठी गेलोय कशाला धुवायची. पण असं करू नका, कारण आपण बाहेर जातो त्यावेळेला कोणी आपल्याला सांगत नाही आपले महिना आलेला आहे किंवा सुतक आलेला आहे, शिवाशिव होते आणि आपण तसेच कपडे काढून ठेवले तर दुसऱ्या दिवशी आपण पूजेला कधीतरी वापरतो. म्हणून आल्यानंतर बाहेरून तुम्ही कपडे पहिल्यांदा पाण्यातून का असेना काढून तुम्ही वाळत टाका, म्हणजे ती धुतली जातात. प्रत्येक वेळेला तुम्ही साबणनं किंवा पावडरनं धुवायला पाहिजे असं नाही. जर घाण झाली नसेल तर कमीत कमी पाण्यातून भिजवून कपडे ओली करून बाहेर वाळत टाका. त्यामुळे बाहेरचे जे काय शिवाशिव असेल किंवा सुतक असेल, कोणाशी आपला संपर्क आला असेल ते होणार नाही. धुतलेली स्वच्छ कपडे घालायची आणि त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या देवघरातली स्वच्छता करायची. देवघरातली पूजा करत असताना सगळ्यात पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर आपल्या घरातली पूजा करायला सुरुवात करायची. गणपती बाप्पांची पूजा करत असताना आपल्याला काय करायचं आहे बघा, एक गणपती बाप्पांची मूर्ती एका तामणमध्ये घ्यायची, त्या गणपती बाप्पांना पंचामृत आणि पाण्याने अभिषेक घालायचा. शक्य असेल तर पंचामृतने घाला, नसेल तर पाण्याने घातला तर चालेल. पंचामृतमध्ये काय पाहिजे बघा, दूध, मध, दही, साखर आणि तूप ह्याचं पंचामृत बनवायचं आणि ह्या पंचामृतनं तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा. हा अभिषेक घालत असताना तुम्ही अथर्वशीर्ष म्हणायचं किंवा तुम्हाला अथर्वशीर्ष येत नसेल तर गणपती स्तोत्र म्हणा. गणपती स्तोत्रसुद्धा येत नसेल तर ओम गण गणपते नमो नमः म्हटला तरी चालेल किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हे म्हटला तरी चालेल. हे ओम गण गणपते नमो नमः 108 वेळा म्हणायचं, अभिषेक घालायचा आणि त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. एक चौरंग मांडायचा, चौरंगावरती स्वच्छ नवीन लाल वस्त्र वापरायचं, त्या वस्त्रावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. मूर्तीला गुलाबाचं अत्तर, सेंदूर, हळद, कुंकू, अष्टगंध लावायचं आणि ती मूर्ती स्थापन करायची. त्या मूर्तीला एक जास्वंदाचं फूल अर्पण करायचं. जास्वंदाचं फूल गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहे, म्हणून गणपती बाप्पांना जास्वंदचं फूल अर्पण करायचं, दुर्वा अर्पण करायच्या. त्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा, तीळ आणि गुळाचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची आरती करायची. गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून म्हटला तरी चालेल. आणि त्यानंतर बघा, हे सगळे पूजा झाली. नैवेद्य आपण जे घरामध्ये आपल्या जेवण बनवतो त्याचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना दाखवायचं. तुम्हाला शक्य असेल तर उद्या उपवास गणेश जयंतीला केला तर चालेल, शक्य नसेल तर उपवास नाही केला तर चालेल, कारण मनातील भाव अत्यंत महत्त्वाचे आहेत. जेवढे तुम्ही मनातील भाव चांगले ठेवून पूजा कराल तेवढं तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. बघा, हे झालं पूजा विधी म्हणजे आणि नैवेद्य. तर आता बघा, आपल्याला उपाय करायचे. हे उपाय कशासाठी? आपल्या घरात मुलं होत नसतील कुणाला, घरात वारंवार भांडणं, वाद, अडचणी, पैसा टिकत नाही आहे, मुलांना नोकऱ्या लागत नाहीत, मुलांची लग्न होत नाहीत, मुलांच्या स्पर्धा परीक्षा किंवा ज्या काय एक्झाम असतात त्यामध्ये मुलांना अडथळे येतात, मुलं खूप अभ्यास करतात, एक्झामच्या वेळेला विसरतात. हे सगळ्यावरती अत्यंत प्रभावशाली हा उपाय आहे. नक्की तुम्ही गणेश जयंतीला करा, तुम्हाला 100% फायदा होणार. उपाय जे मी सांगते ते श्रद्धेनं आणि अगदी मनापासून करा आणि तुम्ही जे उपाय करता त्याचं फळ गणपती बाप्पा तुम्हाला नक्की देणार. कारण गणपती बाप्पा सुख करता दुःख हरताय, म्हणजे दुःख दूर करणारे आणि सुख देणारे आहेत, बुद्धीचे दैवत आहेत. त्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टीसाठी हा उपाय करायचा आहे. कुठलीही घरातली गोष्ट असू दे, कुठलीही अडचण असू दे, कुठलंही संकट असू दे, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एक म्हणजे जे आपण बेलाची कशी 3 पानं असतात तशी दुर्वाची 3 पानं, म्हणजे ज्या पाती लांब अशा पाती असतात त्याच्या 3 ह्याच्या एक दुर्वा, अशा 21 दुर्वा घ्यायच्या. 21 दुर्वांची एक जुडी, अशा 21 जुड्या किंवा 11 जुड्या, नाही सॉरी 21 जुड्या करायच्या. ह्या 21 जुड्या देवाजवळ बसून तुम्ही तयार करायच्या, गणपती बाप्पांच्या समोर बसून. त्यानंतर तुम्ही एक जुडी तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं, अथर्वशीर्ष म्हणायचं. तुम्हाला समजा अथर्वशीर्ष येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावायचं. हे अथर्वशीर्ष म्हणत असताना तुमची मुलं तुमच्या जवळ बसावीत. तुमची मुलं जर करत असतील तर अत्यंत चांगलं, नसतील ऐकत तर जवळ तरी बसवा, कमीत कमी एक दिवस तरी. जे गणेश जयंती, संकष्टी चतुर्थी, विनायक चतुर्थी या दिवशी तरी तुमच्या मुलांकडून अथर्वशीर्ष म्हणून घ्या किंवा तुम्ही म्हणत असताना त्यांना ऐकायला लावा. तर अथर्वशीर्ष म्हणायचं आणि गणपती बाप्पांच्या हातावरती किंवा डोक्यावरती ठेवायचं. दुसरी जुडी 21 दुर्वांची घ्यायची, परत अथर्वशीर्ष म्हणायचं आणि परत गणपती बाप्पांच्या हातावरती किंवा डोक्यावरती अर्पण करायचे. असं 21 दुर्वांच्या 21 जुड्या ह्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या. मी थंबनेलमध्ये तुम्हाला दिलेला आहे, त्या पद्धतीनं जुड्या बनवायच्या. जुडी वाहत असताना त्याचे जी बांधलेली बाजू असते ते गणपती बाप्पांच्याकडे आणि ते शेंडे असतात, टोक असतं ते आपल्याकडे करायचं, एवढं विसरू नका. आणि त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची आरती करायची, तुमचं काय इच्छा आहे ती बोलायची. हे तुम्ही करत असताना तुमच्या मनातले भाव चांगले ठेवा, श्रद्धा आणि विश्वास ठेवा. गणपती बाप्पा नक्की तुम्हाला तुमच्या कुठल्याही अडचणी असतील त्यातून मार्ग काढतील आणि तुम्हाला त्यात यश मिळेल, सुख मिळेल. मी हे जे उपाय सांगते ते ज्योतिषशास्त्रानुसार, केंद्रानुसार असतात, त्यामुळे नक्की करा. गणेश जयंती दिवशी सुद्धा केंद्रामध्ये भरपूर स्वामी समर्थ केंद्रामध्ये सेवा असतात, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. आणि हे उपाय जे आहेत ते घरातल्या गणपती समोरच करायचे आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी ह्या दुर्वा ज्या आहेत वाहिलेल्या गणपतीला त्या तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाडामध्ये टाकायचे आहे. अथर्वशीर्ष दररोज एक वेळ जर तुम्ही म्हटला तर तुमच्या आयुष्यात कधीच कशाचं दुःख, संकट, अडचणी येणार नाहीत. तुम्ही हे स्वतः करून अनुभव घ्या. मुलांकडून रोज एक वेळ तर अथर्वशीर्ष म्हणून घ्या. गणेश जयंती, विनायक चतुर्थी, संकष्टी चतुर्थीला तुम्ही 11 वेळा मुलांकडून अथर्वशीर्ष म्हणून घेतला तर मुलांच्या आयुष्यात जे शिक्षणात अडचणी आहेत, नोकरीमध्ये अडचणी आहेत, लग्नामध्ये अडचणी आहेत, त्या सगळ्या दूर होतील. तुम्ही सुद्धा प्रत्येकाने घरातल्यांनी एक वेळ तर अथर्वशीर्ष रोज म्हणा. तुमच्या घरात सदैव गणपती बाप्पांचा आशीर्वाद राहील, घर सुखी आणि समाधानी आणि आरोग्यदायी राहील, एवढं मी अगदी खात्रीनं सांगते. हा उपाय तुम्हाला कसा वाटला हा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्याने माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सगळ्यांच्या मनातील ज्या म्हणजे इच्छा आहेत, ज्या गोष्टी आहेत त्या पूर्ण करून घेऊ गणपती बाप्पा करू देत, एवढी गणपती बाप्पांच्या चरणी मी प्रार्थना करते. सगळ्यांना यश मिळू दे. श्री स्वामी समर्थ.